नमस्कार माझ्या प्रिय एस टीतील चालक आणि वाहक मित्रांनो, हा विषय तुमच्यासाठी अतिशय आजच्या तारखेमध्ये महत्त्वाचा आहे. तो विषय संवेदनशील असूनही तुमच्या जीवनाच्या म्हणजे तुमच्या नोकरीच्या शेवटपर्यंत कामाचा आहे. तो आहे इंग्रजकालीन ही जी शिस्त आणि आवेदन पद्धत आहे याविषयी. आपल्याला माहिती आहे की सन एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट भारत स्वतंत्र झाला, परंतु मला असं वाटते की एस टीतील जे चालक आणि वाहक आहेत ते अजूनही या गुलामगिरीमध्ये जगतायत, इंग्रजकालीन गुलामगिरी. मी आता आपल्याला सविस्तरपणे सांगतो की सत्तेचाळीसमध्ये इंग्रज भारतातून निघून गेले, परंतु देश खऱ्या अर्थानं यांच्यासाठी चालक आणि वाहक एस टीतील खरा स्वतंत्र झाला असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण की एवढी प्रचंड मेहनत करूनही जर कधी त्याच्या नशिबी हे गुलामगिरीचं जे व्रत आहे हे जर राहतच असेल तर त्याला काय अर्थ? कारण रात्रंदिवस मेहनत करणारा आणि प्रचंड हलाखीचं जीवन जगणारा सरते शेवटी जेव्हाच्या जेव्हा त्याच्या वयाचे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होतात तो रिटायर्ड होतो आणि त्याला जेमतेम पाच सात लाख रुपये हे एस टीचे जे आहेत नियम त्याच्यानुसार फक्त तेवढे भेटतात. तर हे कसे भेटतात? तर आता कसं आहे की शासन व्यवस्थेने त्यांच्या फायद्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या सामाजिक सेवेसाठी म्हणा त्यांनी अतिरिक्त सर्वचा सर्व जो बोजा आहे वन फोर हाफ फुकट फ्री जे काय आहे ते सगळं लावलेलं आहे. तुमचं खरंच अभिनंदन आहे सरकारचं आणि तुमचं, हे तुम्ही सगळी सेवा देताय. परंतु मला हे म्हणायचं आहे की मग शिस्त आणि आवेदन पद्धतीमध्ये एवढे जुलमी नियम कसे काय ठेवले? माझा सरकारला असा यक्ष प्रश्न आहे.
की तुम्ही बेस्ट जे आहे मुंबईमधली जे मुंबईच्या नगरामध्ये जी सेवा देणारी जे परिवहन व्यवस्था आहे ज्याला बेस्ट असं म्हणतात, तर मग त्या पद्धतीनं का नाही करत? प्रवाशाला पूर्ण दंड का नाही देत? पूर्ण दंड त्याला द्या, हजार रुपये त्याच्याकडून वसूल करा बिना तिकीट आढळला तर, आणि याला मोकळं सोडा. आता मी मागच्या काही दिवसामध्ये मुंबईला प्रवास केला आणि त्यामध्ये मी पाहिलं की जेव्हा गाडी अशी चेक होते तर ते सरळ चेकिंगवाले म्हणतात की भाऊ चालक महोदय, मास्तर तुम्ही थांबा, तुमचा काही रोल नाही, आता हा आहे आणि मी आहे. असं तुम्ही सर्वसामान्य एस टी महामंडळामध्ये का नाही करत? अहो, एका एफ एन सीसाठी, एफ एन सी म्हणजे फेअर not collected, म्हणजे पैसे घेतले नाहीत आणि तिकीट दिलं नाही, तो कसा देणार? त्याचं काम आहे ते तिकीट देणे, पण त्याची कॅपॅसिटी असेल ना, गाडीची क्षमता किती आहे तुमच्या? चौवेचाळीस अधिक अकरा पंचावन्न, तो एकशे दहा सवाऱ्या नेतो ना, त्याच्यात एखादा नजर चुकीने जर सुटला तर तुम्ही त्याला काय देहदंडाची शिक्षा द्याल, फाशी द्याल? त्याचं जीवन, त्याचे लेकरं उघड्यावर पाळणार, त्याला नष्ट करणार? ही तुमची प्रतिमा आहे का? ही शासनाची प्रतिमा आहे का? मग का अशा पद्धतीनं तुम्ही ह्या सगळा विचार करता की त्यांनी हे पूर्ण तिकीट दिलेच पाहिजे? एकतर दोन पैकी एक नियम लावा. एक तर तुम्ही तुम्हाला बेस्ट प्रमाणे सगळे नियम लागतील, बेस्ट बेस्टच्या नियमाप्रमाणे तुम्ही कितीही भरा परंतु तुमच्यावर काही होणार नाही. अन्यथा ते जर नाही करायचं तर मग हे करा की तुम्ही पंचावन्न सीटा न्या, मात्र गाडी जेव्हा चेक होईल तेव्हा तुमच्यावर केस होईल, चालेल, काही विषय नाही. मग अशा दोन्ही तबल्यावर हात ठेवून शासन आणि प्रशासन म्हणजे पदाधिकारी, अधिकारी आणि हे राजकीय मंडळी हे त्या चालक आणि वाहकाचा जीव नका. कशाला जीव घेता तुम्ही? मला एक सांगा, एक समजत नाही की मानवाधिकार जो आहे आयोग किंवा मूळ निसर्ग प्रवृत्तीप्रमाणे जो मानवाचा अधिकार आहे त्याला स्वतंत्र असं अस्तित्व आहे, त्याला जगण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, तो का देत नाही तुम्ही त्याला?
का त्याचं म्हणजे एक एफ एन सी झाली, दोन एफ एन सी झाली, तीन एफ एन सी झाली, होणारच, कारण की प्रवासी आहे. कोणी झोपीचं सोंग करतो, कोणी म्हणतो मी झोपलो होतो, माझं तिकीट काढायचं राहिलं. मग चुकी कोणाची? त्या प्रवाशाची. गाडीत सवाऱ्या किती? एकशे दहा, शंभर, नव्याण्णव, नव्वद, आणि तुम्ही त्याची शिक्षा त्या वाहकाला देता. कसं काय देऊ शकता तुम्ही? का द्यायची? अहो मला एक सांगा, तो कॅपॅसिटीपेक्षा जास्त नेतोय ना, उलट तुम्ही तर त्याचं अभिनंदन करायला पाहिजे. एखादं मला एक सांगा, एक तरी असा डीएम आहे का की ज्यानं अतिरिक्त उत्पन्न आणलं आणि ज्याने खूप मोठा हे केला आहे, खूप मोठ्या संख्येनं प्रवासी वाहतूक केलेली आहे, आणि त्याला एक तरी एका जरी या कोण्यातरी डीएमनं असा त्याचा पुष्प, एक गुलाब पुष्प देऊन त्याचा सत्कार केला आहे का? मग तुम्हाला हे नाही करायचं, ते नाही करायचं आणि करायचं तर मग दोन्ही दोन्ही तबल्यावर हात ठेवून, तर हे असं योग्य नाही. या पद्धतीनं पहिली एफ एन सी, दु दुसरी एफ एन सी, तिसरी एफ एन सी हे झाली की लगेच चौथ्या एफ एन सीला त्याला डेपो बदली, नंतर आउट डिव्हिजन बदली, नंतर वरते फास घेऊन मरून जा. ही तुमची परिभाषा आहे का? हा अन्याय करू नका. माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की या पद्धतीनं जर तुम्ही चालत असाल तर हा जो उद्रेक आहे, ही उद्रेकाची जी भावना आहे, एक तर तुम्ही तुमच्या शिस्त आणि आवेदन पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करा. कित्येक जण मी असं पाहिलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी, आणि मी प्रवास करताना जेव्हा बसमध्ये तो बिचारा चार चार वेळा मोजतो, चार चार वेळा आजू आलटून पालटून मोजतो, सत्तर, बहात्तर, नव्वद, शंभर, एकशे पाच अशा सवाऱ्या असतात. एखादी कमी जास्त झाली, अरे लोक कानात हेडफोन घाऊ घालून झोपतात आणि ते झोपल्यानंतर हा हमको मालूम नहीं था, हम तो सो गए थे. तू झोपासाठी आलाय का इथे की प्रवास करायसाठी आलाय? पण थोडा प्रवाशाला दंड द्या. त्या वाहकाची त्याची काही गर चुकी नाही, त्या वाहकाने त्याचं कर्तव्य हे नीट पालन केलेलं आहे, परंतु कोण्या प्रवाशाची चुकी तर फळ तुम्ही याचं इन्क्रीमेंट कशाला खाता? अरे इन्क्रीमेंट खायचं तर आता मला आठवलं की इन्क्रीमेंट खायच्या वेळेस तुम्ही काय करता की पहिल्या एफ एन सीला सहा महिने विना कायमस्वरूपी त्या काही लोकांना, एस टीतल्या लोकांना माहिती आहे, परंतु हे जे व्हिडिओ पाहणारे जे लोक आहेत तर त्यातले बहुतांश जे एस टीच्या पलीकडचे असतील तर त्यांना माहिती नसेल की विना कायमस्वरूपी कायमस्वरूपी काय असते. तर पहिल्यांदा त्याचं पहिल्या एफ एन सीमध्ये विना कायमस्वरूपी सहा महिने, एक वर्ष. आता त्या एका वर्षाच्या कालावधीत असेच प्रवासी तुम्ही वाढवत राहिले तर त्याची एखादी पुन्हा झाली तर पुन्हा एक वर्ष, पुन्हा एक वर्ष, असं करता करता त्याचा पाच वर्षी त्याचं इन्क्रीमेंट होऊ देत नाही. मी तर असा एक प्रवासी पाहिला आहे, आपला वाहक पाहिला आहे, तो माझ्याशी बोलला की त्याला लागून पंधरा वर्ष झाले, एकही इन्क्रीमेंट त्याचं अजूनही आलेलं नाही. एस टी महामंडळामध्ये त्याचं येऊ दिलं नाही का की त्याचं असं होत गेलं, थोड्याफार चुका, पण थोड्याफार चुका चुका म्हटल्यापेक्षा ते त्याचं लक्ष राहिलं नाही. ती ॲक्च्युअली चुकी, तो गुन्हा तो प्रवाशाने केला. अरे साधं तिकीट जर हरपलं तर तुम्ही त्याला त्या प्रवाशाच्या चुकीचा भृदंड या वाहकावर देता. हा ते नॉट हे झालंय, लॉस ऑफ तिकीट झालेलं आहे, तर ते तुम्ही लिहून द्या. कशाला लिहून द्यायचं? त्याचे हात धरायचे, त्या प्रत्येकाच्या खिशात या वाहकाने हात टाकायचे का की तुझं तिकीट सांभाळून ठेव, तुझं तिकीट सांभाळून ठेव. तर ही जे मी पहिल्यांदा सांगितलं की ही जी इंग्रजी आणि ह्या जो अन्याय अत्याचाराचा जो इंग्रज सरकारने जो कार्यक्रम केला होता तो कार्यक्रम कृपया स्वतंत्र भारतामध्ये या भारताचा हा जो नागरिक आहे वाहक, त्याच्यावर लादू नका, त्याची जीवनाची उद्ध्वस्तपणा करू नका. अहो तो इतका प्रचंड मेहनत करतो, इतका चालक आणि वाहक एवढा प्रचंड करणारा, मेहनत करणारा व्यक्ती या जगाच्या पाठीवर कोणी नसेल. आणि एवढं सगळं करूनही तुम्ही त्याच्या मस्तकी रिटायरमेंट हे सात लाख घ्या, तुमचं ते या तारखेला फलान झालं होतं, त्या तारखेला ढमकं झालं होतं, त्या तारखेला टिमकं झालं होतं, याचं हे आम्ही कापलं आणि हे उर्वरित घ्या. असं तुम्ही इतर कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये करू शकता का? करून दाखवा बरं. आणि तुम्ही हा जो बदलीचा जो हे आहे शिस्त आणि आवेदन पद्धतीनुसार प्रत्येक गोष्टीला तुम्ही वेगवेगळे परिपत्रक पाठवता, वेगवेगळे नियम लावता स्वतःच्या मनानेच. का बरं त्याला जगण्याचा अधिकार नाही का? त्याला व्यवस्थित राहण्याचा अधिकार नाही का? त्यानं सुटबुटात राहू नये का? मग हे या प्रशासन, शासन आणि पदाधिकारी संघटना या सर्वांनी सांगावं की याला जगण्याचा अधिकार नाही.
हा मेला तरी चालेल. आत्ता नुकतंच त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एस टीमध्ये कोणीतरी एका वाहकाने गळफास घेतला आणि मेला. मग मला एक सांगा, ठीक आहे, कारण काही असो, पण तुम्ही तुमच्याकडून किती पद्धतीनं, किती चांगल्या पद्धतीनं त्याचं हे करू शकता, समाप समुपदेशन किंवा त्याला योग्य प्रकारे न्याय कसा जाणून बुजून कुठल्याही पद्धतीनं केसेस घ्यायच्या. आणि मी मागच्या वेळेनं एक हे टाकला, एपिसोड टाकला या चॅनलवर की सेवानिवृत्तीनंतर चालक आणि वाहक लवकर का मरतो, तर त्याचंही तेच आहे की या सगळ्या विवंचनेतून तो म्हणजे सतत मरत राहतो, क्षणोक्षणी मरत राहतो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा जो कायदा आहे प्रवासी क्षमतेबद्दल आणि दंडाबद्दल, विना तिकीट दंडाबद्दल, त्याविषयी व्यवस्थित असं हे केलेलं आहे की जर विना तिकीट प्रवासी सापडला तर त्याला जो काही दंड आहे शे पाचशे रुपये तो द्यावा. त्याच्यात हे कुठं नमूद केलेलं आहे की त्या वाहकाला फाशीवर पाठवा म्हणून कुठं लिहिलेलं आहे त्या कायद्यामध्ये? अरे नजर चुकीने किंवा एवढ्या मोठ्या प्रचंड गर्दीमध्ये त्यावेळेस तर काही एवढी सुखसुविधा दिल्या नव्हत्या, सवलती दिल्या नव्हत्या महामंडळाने. मग आता ह्या दिलेल्या आहेत, आता तर आणखी ताण वाढला आहे. मग एवढ्या ताणामध्ये जर तुम्ही त्याला जर कधी मातीत घालण्याचा जर प्रयत्न करत आहात, हे कितपत योग्य आहे? माणुसकीला काळीमा फासणारी ही बाब आहे. ही गोष्ट प्रकर्षाने सर्वांनी लक्षात घ्या. आणि हा व्हिडिओ माननीय एम डी साहेब यांच्यापर्यंत जरी गेला तरी काही हरकत नाही, परंतु माझं असं मत आहे की अशा प्रकारचं कुठलंही कृत्य तुमच्याकडून जाणून बुजून किंवा कुठल्याही पद्धतीने होता कामा नये, कारण तो मनुष्य आहे, चुका होणे हा त्याचा स्वाभाविक धर्म आहे. परंतु तिसऱ्याने केलेली चुकी हे तुम्ही या वाहकाला, चालकाला देता कामा नये. मला असं वाटते की या चालक आणि वाहकाचा जो ताण आहे हा जर पाहिला तर असं वाटते की अरे काय जीणं जगतात हे.
किती क्लिष्ट पद्धतीचं, चांगली वागणूक नाही, प्रवासी महा मारहाण करतात आणि प्रवासी काही काही हे बोलतात. आता तर लोक सरळ सरळ म्हणतात साडेसहा हजार रुपयाची वाढ झालेली आहे. अरे मित्रा, पहिल्यांदा हे नीट लक्षात घे की ते कशी दिलेली आहे. ज्यांनी ज्यांना पाच हजार वाढ झाली होती दोन हजार एकवीसला, त्यांना दीड हजार वाढवले आता. ही असं आहे. आणि हे प्रसारमाध्यम आणि चॅनल आणि सरकार, आम्ही सरसकट साडेसहा हजार रुपये वाढ केली आहे अशा प्रकारचं वक्तव्य करतात. म्हणजे लोकांना तुम्ही एक प्रकारे चिथावणी देताय की यांच्यावर अन्याय अत्याचार करा. अशा प्रकारची ही जी भावना आहे ह्या कुठेतरी बंद झालेल्या पाहिजे आणि त्याचा एक मोठा उद्रेक होईल, निश्चित होईल. कारण की या अन्यायाची आता पराकाष्ठा झालेली आहे. घरदारापासून तुम्ही त्यांना तीन एफ एन सीमध्ये लेकराबायापासून तुम्ही दुसऱ्या डेपोत पाठवलेला आहे. घराच्या जवळचा जो डेपो आहे तो सोडून दुसऱ्या डेपोत पाठवलेला आहे आणि त्याचा पूर्णपणे हे हिरमोड करून टाकलेला आहे. त्याची लिमिट असते. पाच पाच वर्ष झाले आहेत लोक दुसऱ्या डेपोमध्ये जाता येता परेशान होतात बिचारे. एवढा कशासाठी त्रास? तुम्ही बाकीच्या डिपार्टमेंटला देऊ शकता का एवढा त्रास? द्या बरं, पहा काय होते. तर इतर कुठल्याही डिपार्टमेंटच्या एखाद्या कर्मचाऱ्याला किंवा अशा प्रकारचे जालिम आणि इंग्रजकालीन तुम्ही परिपत्रक काढा, मग काय होते तर पहा. त्याच्यामुळे मला असं वाटते की ही गोष्ट सर्वतः चुकीचं आहे. याचं एस टी महामंडळाने आणि संघटना तर त्या सगळ्या झोपलेल्या आहेत, कोणत्या संघटना त्या राहिलेल्या नाही आहेत. कारण की या संघटना जर राहिल्या असत्या तर अशा मुद्द्याला हात घालून शासनाला जाब विचारला असता की अशा अन्यायकारक परिपत्रक आणि अशा अन्यायकारक तुम्ही वृत्ती का वापरता, आणि याच्यातलं कोणीच बोलायला तयार नाही. त्याच्यामुळं मला असं वाटते की स्वतःचं स्वतःलाच करावं लागेल. त्यामुळे हा जो उद्रेक आहे हा होण्या अगोदर व्यवस्थित न्यायमार्गानं एकतर तुम्ही बेस्टचा नियम हा लावायलाच पाहिजे की सर्वतः जर त्याच्याजवळ तिकीट नाही त्याला तुम्ही दंड करा, पण वाहकाचं कागद काळा करू करू नका. तो एवढ्या गर्दीत, हा ठीक आहे ना, मग पंचावन्न सीटचा कायदा लावा की फक्त पंचावन्नच सीट न्यायला पाहिजे. ते तुम्ही करू शकत नाही, कारण की सुविधा सवलती ह्या प्रचंड प्रमाणात दिलेल्या आहेत.
मग जर तुम्हाला हे करायचं आहे तर ते तुम्ही झाकून ठेवा आणि ते करायचं आहे तर हे झाकून ठेवा. पहा, एकतर बेस्टचा नियम लावा, नाही तर मग पंचावन्नचा नियम लावा. अशी ही एक माझी तुम्हा जे शासन करते पदाधिकारी वेगवेगळे वेगवेगळ्या संघटनेचे आणि अधिकारी या सर्वांना माझी नम्र विनंती आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण नवीन विषयासह भेटू. पर्यंत नमस्कार.